ए, अरे कुठलं गाणं ऐकायलास? कुठलं गाणं ऐकायलास?
तुझ्या हिरीच पाणी लई गोड, पोरी नाही त्याला जोड, थोडं पिऊ दे मला चक.
काय ऐकते की असले?
A few moments later.
त्या मायला, अरे एवढं लांब लांब का करताय? थोडं जवळ या, तुम्हाला सांगायचंय काहीतरी, जवळ या.
कशाला?
कशाला? अरे महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. आमच्या सोसायटीमध्ये आता ती होळी होती, होळी. होळीच्या टाइमला काय झालं, आमच्या इथली ती आंटी ना आंटी, त्या आंटीला त्या खालच्या आळीच्या पिंट्यानं कलर लावला. त्या नुसत्या कलर लावल्यामुळं त्यांच्या त्या आंटीचा डिवोर्स झाला. काय सांगू तुम्हाला त्या मायला. त्यामुळे मी सांगतो तुम्हाला, मी आता ठरवलंय की कुठल्या बाईबरोबर संबंधच ठेवायचा नाही.
म्हणजे?
म्हणजे अरे म्हणजे कुठल्या महिला लेडीज बरोबर कॉन्टॅक्टच ठेवायचा नाही, लांब राहायचं, कुणाला काय बोलायचं बी नाही. किस्सा एवढं झालं आसपास, आता काय करायचं? मला आपलं नाव खराब नको व्हायला, लांब राहिलेलं बरं नाही का?
वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन. छान छान.
Thank you, thank you, thank you.
दादा, मला तुम्हाला लावायचा होता.
ए पोरांनो, लांब व्हा, तुम्हाला सांगतोय मी, नाहीतर मार खाल यायला. त्यापेक्षा मी आयुष्यभर बाळ ब्रह्मचारी राहील, कळलं ना? लांब व्हा, मार खाचाल माझा. हा.
अहो दादा, होळी आहे ना, कलर लावायचा होता.
त्या मायला, लांब व्हा, तुम्हाला सांगतोय. ते कलर लावा येताला आणि तुमचं दुसरंच काहीतरी चालू होईल.
खत्म,
हा, आजची गच्ची गहू जो मला कलर लावल त्याच्या तर आईला.
bye bye, tata, good bye, गया.
ए यार, काय ती ए हातात ए गोवा कशी आहे नाही ती.